आज आपण सर्वजण या ठिकाणी संविधान दिन साजरा करण्यासाठी एकत्रित जमलेलो आहोत. तुम्हा सर्वांना माहिती आहे की भारत हा जगातील सर्वात मोठा लोकशाही असणारा देश आहे. आणि लोकशाहीची व्याख्या करताना अब्राहम लिंकन काय म्हणतात की लोकांनी लोकांच्याकडून लोकांच्यासाठी चालवलेलं शासन म्हणजे संविधान होय. म्हणजे लोकशाहीचा गाभा कोण आहे? जनता आहे. तर हा जो संपूर्ण देशाचा जो कारभार आहे, लक्षात घ्या, तो कसा चालला पाहिजे यासाठी संविधानाची आवश्यकता होती. तुम्हाला माहित आहे की पंधरा ऑगस्ट एकोणीसशे सत्तेचाळीसला आपला भारत देश स्वतंत्र झाला. भारत स्वतंत्र होण्यापूर्वी आपल्यावरती परकीयांची, जे ब्रिटिशांची सत्ता होती. म्हणजे देश आपला होता, देशातले नागरिक आपण होतो, लक्षात घ्या, पण आपला आपल्यावरती नियंत्रण होतं ते ब्रिटिशांचं होतं. ब्रिटिशांनी जे कायदे केले होते त्या कायद्यानुसार आपल्या देशाचा कारभार चालत होता. जे थोडक्यात काय की आपण परकीय नियंत्रणाखाली होतो. तुम्हाला माहिती आहे की भारत स्वतंत्र होण्यासाठी ज्या अनेक चळवळी झाल्या त्यामध्ये शेवटची होती छोडो भारत, क्विट इंडिया मुवमेंट होती. आणि या मुवमेंटमध्येच महात्मा गांधींनी, लक्षात घ्या, do or die म्हणजेच करेंगे या मरेंगे हा मलमंत्र दिला आणि संपूर्ण भारतवासी, लक्षात घ्या, पेटून उठले. आणि त्याचा परिणाम असा झाला की ब्रिटिशांना भारत सोडून जाणं भाग पडलं. पण लक्षात घ्या, ज्यावेळेला भारत सोडून जाणार होते आपल्यासमोर मोठा प्रश्न होता की जरी भारताचा कारभार आपल्या भारतीयांच्या हाती येणार होता तर त्याचा कारभार कसा करायचा, हा सर्वात महत्वाची गोष्ट होती. आणि म्हणून ब्रिटिशांनी भारत सोडून जाण्यापूर्वीच, लक्षात घ्या, की भारतीयांनी भारतीयांचा कारभार पाहावा यासाठी काय केलं होतं, एक संविधान समिती तयार करायची होती.
हम्म. असं झालं करायचं. काढ इथे.
आणि ही संविधान समिती आहे, या संविधान समितीमध्ये, लक्षात घ्या, त्या काळामध्ये प्रांतांचे आणि तसेच प्रदेशातून निवडून आलेले असे जवळपास दोनशे नव्याण्णव इतके सदस्य होते.
आलं का?
या सर्वांनी मिळून संविधान तयार केलं. आता हे संविधान जाणून घेण्यापूर्वी नेमकं संविधान म्हणजे काय हे आपल्याला माहीत असलं पाहिजे. मित्रांनो, लक्षात घ्या, बघा, आपण क्रिकेट खेळतो, कबड्डी खेळतो, खो खो खेळतो, या प्रत्येक खेळाला काहीतरी नियम आहेत. म्हणजे क्रिकेट खेळताना तो आउट देण्यासाठी असेल, फोर साठी असेल, सिक्स साठी असेल, लक्षात घ्या. ठीक आहे, खो खो साठीचे नियम आहेत. जसं की या खेळात जर नियम नसते तर हा खेळाचं अस्तित्व राहिलं नसतं. त्याचप्रमाणे देशाच्या कारभारासाठी जे नियम आहेत, लक्षात घ्या, हे नियमांचं एक पुस्तक आहे, एक ग्रंथ आहे, म्हणजे देशाच्या राज्यकारभाराविषयी तरतुदींचा एकत्रितपणे आणि सुसूत्रपणे लिहिलेला जो ग्रंथ आहे या ग्रंथाला संविधान असं म्हणतात. आणि हा जो ग्रंथ आहे हा ग्रंथ भारतीयांनी केला. बघा, संविधानाचे दोन प्रकार आहेत साधारणतः, एक आहे लिखित संविधान, दुसरे अलिखित संविधान. भारताचे जगातील एक मोठं लिखित संविधान आहे. लिखित म्हणजे आपल्या देशाचा राज्यकारभार कसा चालावा हे एका पुस्तकात नमूद केलेलं आहे, म्हणजेच ते लिखित संविधान आहे. इंग्लंड सारख्या देशाचं संविधान हे अलिखित आहे, बरोबर आहे. जसं की बघा, आपल्या शाळेसाठी नियम आहेत की आपण शाळेत नियमित गणवेशामध्ये आलं पाहिजे, बरोबर आहे बघा. त्याचबरोबर शाळेत वेळेवरती आलं पाहिजे. हे जसे शाळेसाठीचे नियम महत्वाचे आहेत, जरा हे जर नियम नसते तर कोण केव्हा येईल, शाळेत कोणी कसे कपडे घालून येईल, हे नियम जसे शाळेच्या अस्तित्वासाठी, आपल्या व्यक्तिमत्व विकासासाठी महत्वाचे आहेत, त्याचप्रमाणे देशाचा राज्यकारभार कसा चालावा यासाठी नियमांची गरज आहे. म्हणजे लक्षात घ्या, निवडणुका कशा व्हाव्यात, निवडणुकानंतर कोण सत्तेवरती येणार, आलेल्या सरकारने काय कामं करावीत, हे सगळ्या गोष्टीसाठी संविधानाची आवश्यकता आहे. जर संविधानच नसतं किंवा नियमच नसते तर आपल्या देशाची प्रगती झाली नसती. यासाठी संविधानाची अत्यंत आवश्यकता होती. दुसरी आणखी कशासाठी संविधान आवश्यक होतं, तर आपण नागरिक आहोत, तर आपण देशाचे नागरिक म्हणून लक्षात घ्या आपल्या काही जबाबदाऱ्या आहेत. जसे की लक्षात घ्या, आपल्या निसर्ग आहे, निसर्गाचं संरक्षण करणं हे आपले काम आहे, प्रदूषण न होऊ देणे ही आपली जबाबदारी आहे. याचबरोबर संविधानाने आपल्याला काही स्वातंत्र्य दिले आहे. काय स्वातंत्र्य दिले आहे आपल्याला? आहे विचार स्वातंत्र्य, म्हणजे भाषण, आपलं जे मत आहे हे मत मत व्यक्त करण्याचं स्वातंत्र्य आहे, त्याला आपण विचार स्वातंत्र्य म्हणतो. म्हणजे तुम्हाला जे वाटतंय तुमचे विचार व्यक्त करायला तुम्हाला कोणी थांबवू शकत नाही. दुसरं आहे संचार स्वातंत्र्य. संपूर्ण भारतामध्ये तुम्हाला कुठेही फिरायचं असेल, म्हणजे तुम्हाला कर्नाटकला जायचं असेल, इकडे जम्मू काश्मीरला असेल, कन्याकुमारीला असेल, तुम्हाला कोणी अडवू शकत नाही. वास्तव्य स्वातंत्र्य दिले आपल्याला, म्हणजे भारताच्या कोणत्याही प्रदेशात जाऊन आपण तिथे राहू शकतो. हे सगळी स्वातंत्र्य आपल्याला संविधानात दिले. जर संविधानात या स्वातंत्र्याचा उल्लेख नसता तर लक्षात घ्या, आपल्याला मग महाराष्ट्रातील लोक कर्नाटकात किंवा कर्नाटकातले लोक आंध्र प्रदेशमध्ये किंवा आंध्र प्रदेशचे लोक मध्य प्रदेशमध्ये जाऊ शकले नसते. म्हणजे संविधानाने प्रत्येक नागरिकाला ही स्वातंत्र्य बहाल केले आहेत. या स्वातंत्र्याबरोबर प्रत्येक नागरिकाने जबाबदारीने बोलले पाहिजे. म्हणजे तुम्हाला बोलण्याचं स्वातंत्र्य आहे म्हणून तुम्ही उठून कोणालाही शिव्या नाही देऊ शकणार. म्हणजे ही आपली जबाबदारी आहे, म्हणजे काही कर्तव्य आहे, जबाबदारी.